shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाने शहर व परिसरात गेल्या सात महिन्यात पतंगाच्या मांजात अडकलेले कबूतर, बगळा, वटवाघूळ, घुबड यांचा जीव वाचवलाय. तसेच नालीत पडलेली गाय व विहिरीत पडलेल्या कुत्र्यांनाही सुखरूप बाहेर काढलंय. अशा एकूण अठरा पशुपक्ष्यांना जीवदान दिलंय. आपल्या परिसरात पशुपक्ष्यांचा मोठा वावर असतो. मानवी हस्तक्षेपामुळे निसर्गात बागडणाऱ्या या जीवांचा रहिवास धोक्यात आला आहे. जबरी चोरी करणारा फरार सराईत आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केलाय. अक्षय बाबूराव धनवे असे त्या आरोपीचं नाव आहे. धनवे याच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. तो गेल्या अनेक दिवसापासून फरार होता. तो त्याच्या घरी येणार असल्याची माहिती पथकाला मिळाली. त्यानुसार त्याला सापळा रचून ताब्यात घेतलाय. त्याने तीन जबरी चोरीच्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. नातेवाईकांच्या लग्न सोहळ्यासाठी कोपरगाव येथून अहिल्यानगर शहरातील नालेगाव परिसरात आलेल्या तरुणावर चॉपर व तलवारीने हल्ला करून त्याचा खून करण्याचा प्रयत्न करण्यात आला. पूर्व वैमनस्यातून हा प्रकार घडला आहे. चेतन रवींद्र निंदाने असे जखमी तरुणाचं नाव आहे. त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सोमवारी सकाळी सहाच्या सुमारास नालेगावच्या मारुती मंदिराजवळ टांगे गल्लीत ही घटना घडली. दरम्यान जखमी चेतन निंदाने याने उपचारादरम्यान पोलिसांना दिलेल्या जबाबावरून तिघांविरोधात मंगळवारी कोतवाली पोलीस ठाण्यात खुनाचा प्रयत्नाचा व मारहाण, शिवीगाळी, आर्म अलर्ट आदी कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. जितू सुरेश चव्हाण, रोहन जय चव्हाण, दाद्या उर्फ सुनील जाधव अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत.
परभणी शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर ठेवण्यात आलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची एका अज्ञाताने मंगळवारी सकाळी तोडफोड करून विटंबना केल्यामुळे समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने निषेध नोंदवून मार्केट यार्ड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर निदर्शन करण्यात आली. यावेळी आंबेडकर समाजाचे ज्येष्ठ नेते अशोक गायकवाड, राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष सुरेश बनसोडे, अजय साळवे, सुमेध गायकवाड, सुनील साळवे, सुनील शिंदे, विजयराव भांबाळ, किरण दाभाडे, महेश भोसले, अमित काळे, संजय जगताप, आदित्य भिंगारदिवे आदीसह आंबेडकर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता. परभणी येथे घडलेल्या घटनेचा सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने व पक्ष संघटनेच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच बांगलादेशातील बौद्ध भिक्खू यांच्या वतीने हल्ल्याचे देखील निषेध करण्यात आले व परभणी येथील घडलेल्या घटनेचा निषेध व्यक्त करत आरोपीला तत्काळ अटक करून देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी. तसेच सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने महाराष्ट्रात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळे ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी कायमस्वरूपी एक पोलीस नेमण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. प्रेमराज सारडा महाविद्यालयातील एन सी सी दिनानिमित्त चोवीस छात्रांनी रक्तदान केलं. या छात्रांचे एन सी सीचे कमांडिंग अधिकारी कर्नल राजेश नायर यांनी अभिनंदन केलंय. एन सी सी दिनानिमित्त बुधवारी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. प्राचार्य डॉक्टर महेश्वरी गावित, सत्तावन्न महाराष्ट्र बटालियन एन सी सीचे कमांडिंग अधिकारी कर्नल राजेश नायर यांनी प्रमुख उपस्थिती लावली होती. यावेळी सुभेदार बिपिन कुमार, हवालदार कृष्णा कांबळे, हवालदार राजेंद्र सिंग यांनीही रक्तदानात सहभाग घेतला. N C C candidate Kranti Borude, Kartik Bhalerao, Aditya Gaikwad, Madhuri Tiwari यांनी पुढाकार घेऊन रक्तदान करण्याचं धाडस दाखवलंय. शहराची खबरबातमध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.